सर्वांना जय भीम. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी वार बुधवार या दिवशी संविधान सन्मान रॅली आपण आयोजित केलेली आहे. ही रॅली सकाळी कनेरगाव नाका येथून 7 वाजता सुरुवात होऊन या रॅलीचा मार्ग कनेरगाव, कानरखेडा, वांजोळा, देवठाणा, फाळेगाव, आंबाळा, बोंडाळा, बोडखी, एकांबा, माळशेलू, खंडाळा, माळहिवरा, चिंचाळा, बेलुरा, लिंबाळा, भिंगी आणि समारोप आडगाव या ठिकाणी होणार आहे. आणि या रॅलीमध्ये सर्वांना विनंती आहे की जे संविधान प्रेमी असतील आणि संविधान प्रेमींनी या रॅलीमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावे आणि या रॅलीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा ही सर्वांना विनंती करतो.
काय उद्देश असणार?
या रॅली मागचा उद्देश म्हणजे जे संविधानाची वेळोवेळी या देशामध्ये पायमल्ली होत जाते, या पायमल्ली होत जाते आणि या संविधानामध्ये घराघरामध्ये संविधान पोहोचवण्याचा उद्देश या रॅलीच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचा उद्देश आमचा हा आहे. कारण की आपण बघितलं असेल, संपूर्ण जगामध्ये या संविधानाचा सन्मान केला जातो आणि पूर्ण लोकशाही ही संविधानावर आज भारत देशाची चालते. त्यामुळं या रॅलीचं प्रामुख्याने आयोजन केलेलं आहे.